चला सर्व संघनायक मंचावरती या. शेवटचा लॉट या ठिकाणी पाडला जातोय. सर्व संघाचे संघनायक ताबडतोब मंचावरती या. सर्व संघाचे संघनायक मंचावरती या. थोडस फास्ट या, ताबडतोब या.
हा
सर्व संघाचे संघनायक
चालू केलं आता. काय आता खाल्ल्यापेक्षा दहा पाच तरी तेवढी.
ताबडतोब मंचावरती या. शेवटचा लॉट या ठिकाणी पाडला जातोय. चला सर्व संघाचे संघनायक मंचावरती या.
एक तर कार्यक्रम लवकर चालू.
चला सर्व संघाचे संघनायक. चला मालोजी राजे दहीहंडी संघ लगेचच मनोरथाची सुरुवात करायची आहे. दोन मिनिटचा अवधी फक्त आपल्या, दोन मिनिटाचा, लगेच सुरुवात करायची आहे. त्यानंतर महात्मा फुले दहीहंडी संघ तयार राहायचं आहे. चला लगेच सुरुवात करा. चला मालोजी राजे तिरंग मालोजी राजे दहीहंडी संघ सुरुवात करा. सगळ्या संघाच्या अध्यक्षांना विनंती, आपण मंचावरती या.
चला सुरुवात करा, सुरुवात करा. मालोजी राजे दहीहंडी संघ सुरुवात करा.
पहिल्यांदा काय नव्हती लागत, परत एक केली काढली.
चला
चला
हॅलो, चला लवकर लवकर उरका. मालोजी राजे संघ आणि महात्मा फुले तयार राहा. आणि आता पुढचा लोक आपण लगेच काढून घेतोय आणि दहीहंडी दहा फुटांनी एकदम खाली घेतली जाणार आहे.
सुरुवात करा. भगवान श्री गोपाल कृष्ण की, बजरंग बली हनुमान की, हर हर गणपती बाप्पा.
आडू बरा या पोराच्या आडू बरा इकडे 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 बरा. हा हा तुम्हाला दाखवतो तुम्हाला बघा. नाही ते दिसतंय. नाही तर त्या पोरांच्या आड घ्यायची. तिकडे तिकडे पहिले पहिले हे भाऊ पहिले पहिले
जल्लोष आणि उत्साह पाहतोय आपण. मालोजी राजे सलामी दिलेले जोरदार टाळ्या वाजवा. लगेचच महात्मा फुले दहीहंडी संघ थरथाईसाठी त्या ठिकाणी जायचंय. मालोजी राजे दहीहंडी संघाच्या संघनायकाला विनंती आहे, जागा मोकळी करा लगेच. जशी वरती चढलेले तसंच खाली आलेले आहेत हे. चला चला बाजूला व्हा, चला. मालोजी राजे दहीहंडी संघ जागा मोकळी करा. महात्मा फुले दहीहंडी संघ चला. महात्मा फुले दहीहंडी संघ चला लवकर. पोलीस प्रशासनाची विनंती आहे, ताबडतोब आपण जायचंय. सगळ्या संघाचे संघनायक मंचावरती या तोपर्यंत दहा फुटांना आपण हंडी खाली घेणार आहोत.
दहीहंडीवरती शार्प लाईट मारा, हंडीवरती लाईट मारा. चला महात्मा फुले दहीहंडी संघ सुरुवात करा लगेच. सगळ्या संघाचे संघनायक मंचावरती आलेले आहेत. चला चला सुरुवात करा. मालोजी राजे दहीहंडी संघाचे संघनायक ताबडतोब मंचावरती या. शिवशंभो दहीहंडी संघाचे संघनायक मंचावरती या. व्यंकटेश दहीहंडी संघ, मालोजी राजे दहीहंडी संघ, शिवशंभो दहीहंडी संघ, संघनायकांना विनंती आपण मंचावरती या. चला सुरुवात करा. महात्मा फुले दहीहंडी संघ सुरुवात करा. शिवशंभो दहीहंडी संघ, व्यंकटेश दहीहंडी संघ, चला सुरुवात करा, सुरुवात करा. चला चला सुरुवात करा. मनोरा उभाला उभा करायला सुरुवात करायची आहे. सर्व संघाचे संघनायक ताबडतोब मंचावरती या. भगवान श्री गोपाल कृष्ण की.
आता बंद करू.
गोपाळ कृष्ण महाराज.